कळशी हंड्यामध्ये ओतायला गेली तर भरलेली कळशी माझ्या पायावर पडली. त्यानंतर मी बघितलं फरशीला, तर फरशीला काहीच झालं नव्हतं. मग पाहिलं माझ्या कळशीला, तर कळशीची अवस्था तुम्ही बघू शकता. माझ्या पायाच्या बोटांना तर विचारूच नका काय झालं ते, प्लीज. सगळीकडे पाणी पाणी झालं होतं. ते सगळं आवरून मी पुन्हा गेली किचनमध्ये माझी चहा घ्यायला. पुन्हा पाय सरकून पडली. हॉलमध्ये आली रडत रडत, तर माझ्या बाळाने मला विचारलं, काय झालं मम्मा? मी म्हटलं असं असं झालं आहे. तर माझ्या पायावरती बोलला की मम्मा मी तुला फुकतो, तुला बरं होऊन जाईल. त्याचं ते बोबडं बोलणं आणि निरागसपणा बघून मला खूप त्याच्यावरती प्रेम आलं. बरं, चहा पिता पिता हे बघितलं, ह्याचा इथे डान्स चालू होता आणि हा डान्स मी त्याला शिकवलेला नाही आहे बरं का, लॅपटॉपमध्ये बघून करत होता. आणि ह्याचं हे डान्स बघून ना मला माझ्या माईची आठवण आली, कारण आमच्या घरामध्ये तीच आहे जी डान्स करते, करायची. त्यानंतर मला बोलला, मम्मा मला झोप आली. मग मी त्याला म्हटलं ठीक आहे, थोडंसं खा आणि मग झोप. आणि इथे मी वदनी कवळ बोलवते आणि तो नमस्कार करत होता. चला आता तुम्हाला सांगते की मी वाटणाची डाळ कशी केली. खूप सोपी रेसिपी आहे बरं का. थोडासा खोबरा, खूप सारा जिरं, मिरची तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, इथे मी 2च टाकल्या होत्या, आणि खूप सारं लसूण तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर त्यामध्ये खूप सारा कढीपत्ता टाकायचा, कारण कढीपत्ता आणि जिऱ्याचीच जास्त करून त्याला चव असते. मस्तपैकी वाटून घ्यायचं आणि थोडंसं घट्टसरच वाटायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये थोडीशी राई टाकली, पुन्हा थोडासा लसूण टाकला, कारण मला फोडणी लसणाची खूप छान वाटते. कढीपत्ता टाकला आणि जे आपण वाटण केलं होतं ते वाटण टाकलं त्यात, थोडंसं मिक्स केलं. मिक्स केल्याच्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकली. त्यानंतर तेही मस्त छान ढवळून घेतलं. मला सतत मिक्स करायची सवय आहे बरं का. त्यानंतर 3 पळी डाळ मी घेतली होती इथे, तर 3 पळी डाळ मी त्यात उकडलेली टाकली, मिक्स करून घेतली छान आणि ह्याला उकळी येऊपर्यंत शिजवून दिली. आणि ही डाळ जी आहे ना ती घट्टसरच बनवायची बरं का. चला सांगते मी चटणी कशी बनवली होती. चटणीसाठी मी घेतलं होतं ओला खोबरा, खूप सारं लसूण, खूप सारं कोथिंबीर आणि थोडीशी मिरची. मस्त वाटून घेतली. वाटताना त्यात जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसं ठीकच ठेवायचं. त्यानंतर मस्तपैकी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी टाकली, थोडासा कढीपत्ता टाकलं, तडतडू दिलं छान. त्यानंतर ही जी चटणी आपण बनवली होती ती टाकली. चटणी टाकल्याच्या नंतर गरम तेलामध्ये खूप उडते, त्यामुळे फोन जरा बाजूलाच ठेवला होता. मस्त ढवळून घेतलं. त्यानंतर त्यात मीठ टाकलं. मीठ टाकताना विचार करत होती चटणी बनवताना मीठ टाकलं होतं का, त्यानुसार मीठ टाकलं, हळद टाकली आणि वाटून घेतलं. आणि छानसं जेवण इथे मी घेतलं होतं जेवायला. मी जेवत असताना हा इथे खेळत होता. मी त्याला म्हटलं गुदगुल्या करू का वगैरे, आणि मग तो मला बोलला मम्मा मला झोप आले. मग माझ्या मांडीवर आला आणि झोपलाय मांडीवरती. तर आता ह्याला मी ठेवते. असा होता माझा सुंदरसा दिवस. तुमचा दिवस कसा गेला? Good night.